सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्याच्या नवी मुंबई येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांच्या उपस्थितीत पोषण महा 2024-25 हा कार्यक्रम लाडगाव येथे साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी सुवर्णा जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर हा पोषण माह म्हणून 2017पासून साजरा करत आहोत. यामध्ये बालकांच्या वाढीसाठी, बौद्धिक आणि शारीरिक वाढीसाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत या सर्व गोष्टींच्या बाबतचे महत्त्व या पूर्ण महिन्यामध्ये समजावून सांगितले जाते. याच्यामध्ये ॲनिमिया, वाढ, पोषण आहार, त्याचबरोबर पोषण भी पढाई भी, त्याचप्रमाणे पर्यावरण आणि मुलाच्या बौद्धिक वाढीसाठी, शारीरिक वाढीसाठी आवश्यक असलेले घटक. याच्यामध्ये आवश्यक असलेले घटकमध्ये आर्थिक, सामाजिक, त्याचबरोबर शैक्षणिक आणि पर्यावरण या बाबींचा महत्त्वाचा समावेश येतो. शिक्षणाबरोबरच आहार अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आहाराबरोबरच शिक्षण पण मुलाला मिळालं पाहिजे. जसं की बालवाडीतल्या मुलाला स्पर्शज्ञान, रंगज्ञान, त्याचबरोबर काळानुसार गरम थंड अशी जाणीव, फळांची जाणीव, वाहनांची ओळख अशा गोष्टी होण्यासाठी शैक्षणिक पोषण बी आणि पढाई बी या संकल्पनेअंतर्गत पोषण माहामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर मुलाला पर्यावरण हे अत्यंत आवश्यक बाब आहे. सध्या आपल्याला लक्षात येतं की सध्याचं टेम्परेचर हे दिवसेंदिवस वाढत आहे, भविष्यात याचं प्रमाण फार होणार आहे. त्यासाठी मुलांना आत्तापासूनच चिमुकल्यांची वसुंधरा हे आमचे माननीय आयुक्त पगारे साहेब यांची जी संकल्पना आहे की एक पेड माँ के नाम, त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही प्रत्येक बालकांच्या हस्ते त्याच्या आईच्या आणि त्याच्या नावे एक झाड, एक वृक्ष लावून घेतो की ज्याची जोपासना त्या मुलांनी करावी आणि भविष्यात या एका छोट्या रोपाचं वृक्षामध्ये रूपांतर व्हावं. पर्यावरण ही आवश्यक बाब आहे, त्याचबरोबर स्वच्छता ही मुलाला खूप महत्त्वाची आहे. अशा विविध बाबी त्या या पूर्ण महिन्यामध्ये बालकाबरोबरच पालकांना आणि अंगणवाडीच्या ज्या भागामध्ये असलेल्या सर्व पालकांना, मातांना आणि ग्रामस्थांनाही या बाबी समजावून दिल्या जातात. दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी आमचे महिला बाल विकास एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त माननीय पगारे साहेब यांनी लाडगावला व्हिजिट दिली आणि या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. या कार्यक्रमाच्या दरम्यान त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितल्या की जेणेकरून भविष्याची जी भविष्यकालीन ही पिढी आहे ती पिढी चांगल्या प्रकारे वाढावी, त्याचं संगोपन चांगलं व्हावं, त्याला चांगले संस्कार घडावेत, सामाजिक जाणीव ही त्याला लहानपणापासून यावी, या सर्व बाबींचे मार्गदर्शन त्यांनी बालकांबरोबर सगळ्या पालकांना केले आणि या कार्यक्रमामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे त्यांनी साथ दिली, दाद दिली. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये सगळ्या सेविकांनी विविध पाककृती करून आणलेल्या होत्या की ज्या अगदी घरामध्ये असणाऱ्या पदार्थापासून मुलांना काय काय महत्त्वाचं आहे, शारीरिक वाढीसाठी, बौद्धिक वाढीसाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या आपल्या आजूबाजूला अगदी सामान्यपणे मिळून जातात, त्याच्यापासून पाककृती तयार करण्यात आलेल्या होत्या. या कार्यक्रमामध्ये मराठवाडा विभागाच्या आमच्या विभागीय उपायुक्त माननीय हर्षा देशमुख मॅडम, त्याचबरोबर लाडगावच्या सरपंच, महिला सदस्या या सर्व उपस्थित होत्या. सगळे अर्बनचे CDPO होते, ग्रामीणचे सगळे CDPO होते, सर्व सुपरवायझर आणि जिल्हा परिषद, जिल्हा कार्यक्रम अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पोषण महाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पाडलेला आहे.